सोशल मीडियावरती पैसा आहे, कंटेंट क्रिएशनमध्ये पैसा आहे, हे मी तुम्हाला स्वतः पैसे मिळवल्यानंतर सांगायले. फक्त एक विषय लक्षात ठेवा, सोशल मीडियावरती कंटेंट क्रिएशनमध्ये कोणती पण फील्ड असू दे, जी ऑनलाईन रिलेटेड आहे, तिथं तुम्हाला मेहनत करायची पण तयारी पाहिजे. तुमच्यामध्ये एक युनिकपणा पाहिजे. 10 लोक उभा केल्यानंतर तुमचं एकट्यामधील वेगळं पण तिथं दिसलं पाहिजे. असं जर असेल तरच कंटेंट क्रिएशनमध्ये पैसा आहे किंवा सोशल मीडियावरती पैसा आहे. सगळे लोक करायला मग तुम्ही जर करत असला तर ते चालणार नाही. तुम्ही वेगळे पण काहीतरी दाखवलं पाहिजे. आणि एक सांगतो, हा जो तुम्हाला पैसा दिसायला लागला आहे, हा का, आमच्या घरातली मला एक गोष्ट सांगत आल्यात, खिशामध्ये लाखो रुपयांचा खळखळाट असावा पण एक रुपयाचाही लोकांचा तळतळाट नसावा. आतापर्यंत मला हे जे पैसे मिळवले ह्याच्यापेक्षा मी एक्स्ट्रा मिळवलं असतं. मला 3 प्रमोशन आलतीत ज्यामध्ये मला माहित होतं की इथं मुलं अडकणार आणि त्यांचे पैसे जाणार. त्या 3 प्रमोशन मधलं मी एकही प्रमोशन केलं नाही. त्या 3 प्रमोशनची मला जरी पर एक प्रमोशन मी 2000 रुपये जरी घेतला असतं तरी मला 6000 रुपये मिळालं असतं. पण मला 6000 रुपये नको होतं, कारण एकदा माझं मार्केटमधलं नाव गेलं तर मला ते परत मिळवता आलं नसतं. आणि लोकांचं नाव ते जाऊ दे, बाकीच्या गोष्टी काही घेण्यात नाही. लोकांचा तळतळाट आयुष्याला कधीच पुरत नाही आहे, त्यामधच्या डबल तिब्बल जाणार, कारण तळतळाट लय वाईट आहे. त्यामुळे मित्रांनो एक सांगतो, कंटेंट क्रिएशनमध्ये पैसा आहे पण लाखो रुपयाचा खळखळाट असावा पण एक रुपयाचाही तळतळाट नसावा. आता तुम्हाला जर सोशल मीडियावर पैसा मिळवायचा असला तर स्वतःमधलं वेगळे पण बघा, स्किल्स म्हणून याच्याकडे लक्ष द्या. आणि एक सांगतो महत्वाची गोष्ट, ज्यांचं कॉलेज सुरू आहे त्यांनी कॉलेज करा, ज्यांची शाळा सुरू आहे त्यांनी शाळा करा. मी आता बघतोय अलीकडच्या सध्याच्या स्टेपला पोरं वगैरे काय करायला लागल्यात, आपली शाळा सोडायची, कॉलेज सोडायचं आणि कंटेंट क्रिएशनमध्ये पडायचं. कंटेंट क्रिएशनमध्ये कॉम्पिटिशन आहे, सोशल मीडियावर कॉम्पिटिशन आहे. तुम्ही ऑनलाईन कोणताही प्लॅटफॉर्म घ्या, प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. पण त्याबरोबर तुम्ही तुमचे एक्स्ट्रा जे चालू आहे बॅकग्राऊंड, तुम्ही ज्यासाठी समजा तुमचा तो पहिला प्लॅन ए होता आणि आता तुम्ही प्लॅन बी म्हणून सोशल मीडियाकडे जर बघत असला तर प्लॅन हे ए सुद्धा पूर्ण झाला पाहिजे. जर कॉलेजची डिग्री पूर्ण करत असाल तर डिग्री पूर्ण झालीच पाहिजे, नाहीतर मित्रांनो ते सगळं सोडून ह्याच्याकडे लक्ष द्यायची. इथं भले भलेने हात टेकले आणि ज्यांना वाटत नव्हतं की ह्यात काय होईल त्यांचं सगळं यामध्ये चांगलं झाले. आता तुम्हाला लय लांबचं नाही हे सांगतो, आजच जाऊन पोस्टातनं पैसे काढून आले, पण ही माझी किती महिन्याची मेहनत आहे माहिती आहे का? एक मिनिट, मागली 4 महिन्याची मेहनत आहे. आणि हे करत करत माझं कॉलेज पूर्ण आहे, माझी कॉलेजची डिग्री कंप्लीट आहे. मी हे करत करत बाकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, फक्त ह्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे काय सांगतोय, बाकीच्या गोष्टी पण केल्या पाहिजेत आणि ह्यामध्ये पण लक्ष दिलं पाहिजे, कारण ह्याला फ्युचर आहे. ह्या गोष्टीसाठी मला 4 महिने लागलेत आणि हे आता हे पैसे माझ्याकडे आले म्हणजे मी काही हे इतर ठिकाणी उडवणार नाही. ह्यामधनं माझ्या कंटेंट क्रिएशनसाठी लागणारी एक गोष्ट मी आज घ्यायला चाललोय, त्यासाठी हा पैसा काढलेला आहे आणि आता ते मित्राला देणार आहे. आणि एक सांगतो, पैसे मिळवणं सोपं आहे, पैसे टिकवणं लय अवघड आहे. तसंच मार्केटमध्ये नाव मिळवणं सोपं आहे, नाव टिकवणं अवघड आहे. म्हणून मी आजपर्यंत एकाही मुलाला आपल्यामुळं कोणत्याही गोष्टीसाठी म्हणजे आपल्यामुळं ते लोकांची वाईट झालं, त्यांची बरबादी आली, अशी एकही गोष्ट करत नाही. त्यामुळं मार्केटमध्ये माझं वेगळं पण आहे. आपण मित्रांना गायडन्स करतो, पोरांना गायडन्स करतो, पण कधीही कोणतीही गोष्ट चुकीची सांगत नाही. त्यामुळे मार्केटमध्ये आज माझं वेगळं पण आहे. तसंच तुमच्याकडे जर कोणती गोष्ट असेल, तुम्ही काहीही करा, सोशल मीडियावरती या, बोलायला चालू करा, कारण ह्याचा फायदा तुमच्या करिअरमध्ये पण होऊ शकतो. कारण ह्या अनेक गोष्टी आहेत, ह्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. पण तुम्हाला एक अनेक गोष्ट सांगतो की हा पैसा माझा सोशल मीडियावर आहे आणि मी हा सोशल मीडियावर परत मला पुढं ग्रो होण्यासाठीच वापरणार आहे, इतर ठिकाणी कुठेही उडवणार नाही. आणि एक सांगतो, सोशल मीडियावरती पैसा आहे, फक्त कष्ट करायची तयारी ठेवा आणि नीतिमत्ता चांगली पाहिजे, पहिला सांगतो. चला, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम अकाउंट Kas Kay Rav ह्या नावाने पेज आहे, तिथं फॉलो करा. चला, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.